नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यामुळे यामध्ये नुकतीच आता भरती येणार आहे. त्या त्यामध्ये एकूण किती पोस्ट आहे आणि काय काय पात्रता लागणार आहे त्या पोस्टसाठी, ते आपण सर्व माहिती यामध्ये पाहणार आहोत आणि कुठली कंपनी पेपर घेणार आहे ते पण पाहणार आहोत मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघू शकता एकूण अकरा पोस्ट निघणार आहे मित्रांनो. त्यामध्ये बघू शकता वरिष्ठ लिपिक लेखा अधिकारी ही पोस्ट असणार आहे मित्रांनो. त्यानंतर लेखा अधिकारी बघू शकता एकूण पाच जागा आहे. त्यानंतर सहाय्यक लेखा अधिकारी अकरा जागा आहे. त्यानंतर उपलेखा अधिकारी सहा जागा आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियांत्रिक स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर यांच्या बघू शकता दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे त्यांना सर सर्वात जास्त जागा आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो कनिष्ठ अभियांत्रिक यांत्रिक यासाठी बघू शकता एकतीस जागा आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता उच्च श्रेणी लघुलेखन यासाठी पाच जागा आहे आणि निम्न श्रेणी लघुलेखन यासाठी दहा जागा आहे, अकरा जागा आहे मित्रांनो. ही बघू शकता आपल्याकडे स्टेनो असेल तर हा आपण फॉर्म भरू शकतो मित्रांनो. त्यानंतर बघू शकता कनिष्ठ लिपिक टंकलेखन याच्या एकूण त्र्याण्णव जागा आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, ग्रॅज्युएशन लागणार आहे आणि आपलं तीस चाळीस मराठी टायपिंग झालं असेल तर आपण हा फॉर्म भरू शकतो. त्यानंतर बघू शकता आपण मित्रांनो सहाय्यक ग्रंथ भंडारपाल, सहाय्यक भंडारपालला एकूण क्वालिफिकेशन लागणार आहे फक्त ग्रॅज्युएशन. एकूण जागा बघू शकता सव्वीस जागा आहे. त्यानंतर बघू शकता अकरावी पोस्ट आहे स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक याच्या बघू शकता एकूण शहाण्णव जागा आहे. त्या शहाण्णव जागेसाठी क्वालिफिकेशन लागणार आहे आपली दहावी झाली असावी आणि एक वर्षाचा म्हणजे स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक हा कोर्स असतो एका वर्षाचा, सिव्हिल इंजिनियर असिस्टंट हे आपला झाला असेल तर हा आपण फॉर्म भरू शकतो मित्रांनो. बघू शकता एकूण किती पदांसाठी किती जागा आहे बघू शकता एकूण पाचशे शहात्तर जागेसाठी अर्ज निघणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपण पात्र होणार असे ग्रॅज्युएशनवर थोड्या पोस्ट आहे त्यानुसार आपण हा फॉर्म भरू शकतो मित्रांनो. बघू शकता खाली काय लिहिलं आहे मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या अंतर्गत रिक्त पदे मोठ्या प्रमाणात आहे. त्यानुसार बघू शकता अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसमध्ये या पाचशे शहात्तर पदे रिक्त पदे मंजूर करण्यात येत आहे बघू शकता. आणि आपल्या महाराष्ट्र शासनाने दीडशे दिवसाचा सरळ सेवा परीक्षा घेण्याचा कालावधी होता, त्यामध्ये हा ही पदे निघणार आहे मित्रांनो. अजून ती चालू झालं नाही, त्यामुळे शंभर टक्के रिक्त पदे हे भरणार आहे मित्रांनो. आणि हे जर पेपर बघू शकता आपण सरळ सेवेमार्फतच होणार आहे आणि हे जर paper I B P S company घेणार आहे, I B P S कंपनीमार्फत हा पेपर घे घेतला येणार आहे मित्रांनो. त्या दृष्टीने आपण अभ्यास करा मित्रांनो. जर आपलं सिव्हिल इंजिनियर झालं असेल त्यासाठी पण मोठा चान्स आहे मित्रांनो. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेसाठी सिव्हिल इंजिनियरसाठी आपण फॉर्म भरू शकतो आणि काही पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलवर पण असणार आहे मित्रांनो, त्यासाठी पण आपण हा फॉर्म पात्र होऊ शकता. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकरच ही भरती निघणार आहे मित्रांनो. धन्यवाद.